गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस, दत्त जयंती आहे, चतुर्दशी आहे. आमच्या इथं मोठा सण असतो. काही ठिकाणी प्रसाद महाप्रसादही असतो. पुण्यात राहून प्रसाद आणि महाप्रसाद कधी माहीत नव्हता. प्रसाद म्हणजे आपल्याला वाटायचं की हातावर जे दिलं ते प्रसाद, तर तसं नसून इथं प्रसाद म्हणजे जेवण असतं, पण पहिल्यांदा जे ताटात वाढतात तेवढ्याच जेवणाला प्रसाद म्हणतात. आणि महाप्रसाद म्हणजे तुम्हाला अनलिमिटेड मिळतं. पण इथं तसं म्हणलं तर बटाट्याची भाजी असते, भात असतो, वरण असतं, त्याच्यानंतर एक गोडाचा पदार्थ असतो आणि भजीसारखं काहीतरी कोशिंबीर, चटणी वगैरे दिलेली असते प्रसादामध्ये. एवढंच असतं. जनरली लाडू देतात गोडाचा म्हणून किंवा शिरा. तर असा प्रकार प्रसाद महाप्रसादात असतो. आमच्या गावामध्ये दोन दत्ताची देवळं आहेत. लाट मोठ्या येत आहेत आणि त्या लाटा इकडं खडकावर फुटतायत. फुटतात म्हणजे काय, तर खडकावर आपटतात आणि असं कारंजासारखं वर उडतं, तर ते दिसायला छान दिसतं. मी तिथं कॅमेरा तिथंच लावून ठेवतो, दिसेल ते कधी ना कधीतरी फुटलेलं दिसेल एक दोन मिनिटात. प्रत्येक वेळेसच फुटतं असं नाही. मला इथं नीट कळत नाहीये, फारच बारीक दिसतंय ते, पण दिसेल व्यवस्थित, छान फुटलेलं दिसेल, मस्त वाटतं दिसायला, छान दिसतं. असं कारंजासारखं, पिसासारखं असं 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 होऊन जातं, छान वाटतं ते. वारं खूप आहे. एवढ्या लवकर वारं चालू व्हायला नको होतं, साधारण पौषमध्ये चालू होतं. वारं पौषमध्ये असतं प्रचंड, पण अजून मार्गशीर्ष संपायचा आहे तर त्याच्या अगोदरच पंधरा दिवस अगोदरच वारं जोरात चालू झालेलं आहे. पंधरा दिवस काय, जवळजवळ आता मागच्या आठवड्यातही वारं प्रचंड होतं. आज म्हणजे अंगावर काटा येतोय एवढं वारं आहे.
ते बघ खाली.
होता का? उडालं का?
नाही, उडाला. थोडंसं उडालं म्हणजे इथं येईल. हे बघ, हे बघ उडलं.
बघत राहा, तिथं उडालेलं दिसेल,
हे बघ, हे बघ. छोटं उडालं.
कधीही उडू शकतो. ते सांगत होतो, आमच्या इथं गावामध्ये दोन दत्ताची मंदिरं आहेत आणि मोठा उत्सव होतो तिथं. दर्शनाला रांग लागलेली असते, एवढा मोठा उत्सव होतो इथं. छानच होतो. कालचा व्हिडिओ पब्लिश केलेला आहे, पण तुम्हाला टाकायचा व्हॉट्सअपवरती वगैरे त्याची लिंक टाकायची राहून गेली, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. नोटिफिकेशनच्या ऑलला सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज टाकल्या टाकल्या मिळतील. बऱ्याच वेळा टाकलेले असतात पण ते अपलोड व्हायला वेळ लागतो आणि त्याच्यामध्ये लिंक पाठवायचे.
पक्षी बघ केवढे मोठे.
हो, पक्षी खूप आहेत तिथं. नाही, तिथं मासे आलेले आहेत, हा त्याचा अर्थ झाला. मासे जर का झुंड आली, हा हे बघा उडलं बघा आता. मासे जर का झुंडीने आले असतील तर हे पक्षी तिथं जमतात. काल दाखवलं होतं मी तुम्हाला.
आता उडेल.
खडकाच्या पलीकडे बघा, तिथं उडण्याची शक्यता आहे. ते बघा उडालं, छान उडालं. नंतर या बोटीच्या डॉक केलेल्या आहेत, त्याला जवळजवळ सगळ्या बोटींना काचेची केबिन केबिन असते, त्याच्यात काचा लावलेल्या असतात खिडक्यांच्या तिथं. तर आपण सकाळी सकाळी येतो तर सूर्याचं ऊन त्याच्यावर पडतं आणि हिऱ्यासारखं चमकतं ते, मस्त दिसत. ते बघा थोडं थोडं फुटलेलं दिसतंय पाणी, लाटांचं पाणी.
सूर्याचा प्रकाश डोळ्यावर असल्यामुळे कॅमेऱ्यात मला कळत नाहीये नक्की. आहे आहे तिथंच आहे कॅमेरा. कधी लाटा संत होतात, कधी जोरात होतात. ते बा आली, ते बा फुटतंय, थोडं थोडंच फुटतं आता. कधी थोडं फुटतं, कधी जास्ती फुटतं.
हा, इकडं जास्त.
कुठं? या खडकांमध्ये ना, हे बा इथं दोन खडक आहेत पाण्यामध्ये, त्या खडकांवरती छान फुटतायत आता. दोनच खडक आहेत छोटे.
मोठी लाट आली.
मोठी लाट आली तरच फुटणार त्याच्यावर. आणि तिकडं तर फुटतच आहे, त्यात प्रश्नच नाहीये.
तिकडं
हा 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 आता छान झालं. कारंजाप्रमाणे उडालं ते बघा, परत उडालं. आता मोठं उडालंय, छान उडालं.
पाणी वाढलं ना.
हो, भरती चालू आहे.
बरेच ते खडक, हे खडक बघ मगाशी किती मोठे होते, आता एकदम छोटे छोटे दिसायला लागले.
हो हो, छोटे झाले खडक. भरती चालू आहे ना, त्याच्यामुळे पाणी किनाऱ्यावर येत आहे. उद्या पाणी संपूर्ण रस्त्याला टच झालं. आ हा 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 मस्त उडालं बघा. उद्या पौर्णिमा आहे, तर त्याच्यामुळे पाणी अगदी पूर्ण भरतीला, म्हणजे दुपारी बारा वाजता, रात्री बारा वाजता पूर्ण रस्त्याला टच होतं. एवढं येतं अमावस्या पौर्णिमेला पाणी. अमावस्येला विशेषतः खूप जोरात असतं, जोर जास्ती असतो. पौर्णिमेला थोडा कमी असतो. चला या बघायला, या हे सगळं, या सगळ्या गोष्टी बघायला या इकडं. सोमवारपासनं कधीही या. शनिवार रविवार अजिबात येऊ नका, काही फिरायला मिळणार नाही. आजपासनं हवेत गारवा, झोंबणारा गारवा आहे आज सकाळी सकाळी. वाऱ्यामुळे तो झोंबतोय. तर या लवकर, वीकेंड एन्जॉय करा, शनिवार रविवार.
रविवारी येऊ.
आणि शनिवार रविवार.
नाही नाही, शनिवार रविवार हा वीकेंड पुण्यात एन्जॉय करा तुमचा तुम्ही.
तुमच्याकडे काय?
<laughs>
मला वाटलं इकडे येऊ येऊ नका म्हणताय, एन्जॉय करा कसं काय?
इथं एन्जॉय करायला शनिवार रविवार नका येऊ, इथं सोमवारपासून पुढे या, म्हणजे गर्दी नसते आणि मस्त एन्जॉय करता येतं. चला बाय, गुड डे.